श्री महेश पाटील सर आणि ज्यांच्यासाठी हा आजचा कार्यक्रम आयोजित केला आहे ते सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, पालकवर्ग. आपल्याला कदाचित आश्चर्य वाटेल की मी मुख्याध्यापक, प्राचार्य यानंतर पालक हा जो शब्द या ठिकाणी वापरला हा कदाचित स्लिप ऑफ टंग असावा, चुकून वापरला किंवा प्रघात आहे म्हणून वापरला. तर बंधू भगिनींनो, हा शब्द मी चुकून नाही वापरला, तर जाणीवपूर्वक या ठिकाणी हा शब्द वापरला आहे. कारण मुलगा किंवा मुलगी ज्यावेळेला शाळेत येते त्यावेळेला दिवसातल्या चोवीस तासापैकी सात ते आठ तास ते आपल्यासोबत असते आणि ज्यावेळेला ती सात ते आठ तास आपल्यासोबत असते त्यावेळेला निश्चितच त्याचे आई किंवा वडील हे आपल्याला पालक म्हणून ती जबाबदारी आपल्याकडे देत असतात. आणि ज्यावेळेला पालक म्हणून आपल्याकडे ती जबाबदारी येते त्यावेळेला ही जबाबदारी फक्त पालक शब्द नसून हे खूप मोठं जबाबदारी, खूप मोठं अस्तित्व आहे. मला देखील एक आठ आठवीतला आणि एक पहिलीतली मुलगी आहे. ज्यावेळेला ते शाळेत जातात, जरी आज मी वर्दी आणि युनिफॉर्म घालून आपल्यासमोर उभा असलो तरी कुठेतरी तीच काळजी माझ्या मनातही असते जी आपल्या मनात असली पाहिजे, की आपण कोणाच्या तरी भरोशावर त्या ठिकाणी आपल्या मुलाला किंवा मुलीला आठ तासासाठी शाळेत पाठवतो, ते सेफ तर आहेत ना. तर मित्रांनो, हा जो काही या ठिकाणी हा अट्टहास आपण करीत आहोत, माननीय रिजन सर या ठिकाणी आहेत, आमचे माननीय सी पी सरांच्या संकल्पनेतनं हा कार्यक्रम राबवला जातोय. तर या कार्यक्रमाचा उद्देश मात्र तेवढाच आहे की आपल्याला एक पालक वर्गाला नव्हे ते उद्याचं भविष्य जे आहे, जे आपल्याकडे येतंय शिक्षणासाठी, त्याला एक विश्वास निर्माण करायचा आहे की तुम्ही इथं या, सुरक्षितपणे जाणार आणि शिकून जाणार, ही शाश्वती आपल्याला त्यांना द्यायची आहे. आणि ही शाश्वती आपण केव्हा देऊ, ज्यावेळेला तो मुलगा किंवा मुलगी ज्या आपल्या शाळेत येते त्याला आपण आपला मुलगा किंवा मुलगी समजून त्या ठिकाणी त्याला सुरक्षिततेची भावना देणार. हे जे काही आहे की सिस्टीम आहे पण ती सिस्टीम काम करते की नाही हे मात्र बघायची जबाबदारी तुमची आणि आमची आहे. मित्रांनो, आमच्या पोलीस खात्यात देखील एक ठरवून दिलेलं आहे, एक रुटीन असतं, हे झालं पाहिजे झालं पाहिजे, पण कुठेतरी आमच्याकडे ती सरप्राईज चेक करण्याची सिस्टीम आहे. मग त्यावेळेला मी बाहेर पडताना किंवा आमचे रिजन सर बाहेर पडताना सांगून बाहेर पडत नाही, कुठे जाणार हे पण बाहेर पडत नाही. बरं, सांगायचं असेल तर आम्ही सांगतो एका दिशेला, निघतो दुसऱ्या दिशेला.
ते यासाठी कारण ती सिस्टीम काम करते की नाही करते हे बघायला तर पाहिजे ना. तुम्ही येताय म्हणून ती सिस्टीम अगदी चोख बनवून ठेवणार, सगळं व्यवस्थित ठेवणार, पण ज्या वेळेला तुम्ही त्या ठिकाणी नसतात त्यावेळेला ती सिस्टीम चालते किंवा नाही चालते हे बघणं आपलं काम आहे. आणि जर तुमच्या अनुपस्थितीमध्ये ही सिस्टीम व्यवस्थित चालली तर खरोखर यामध्ये त्या सिस्टीममध्ये असलेला घटक हा प्रामाणिकपणे काम करतोय हे त्यातनं आपण समजू शकतो. हे सर्व ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलच्या आपल्या पोस्ट आहेत, मुख्याध्यापक असतील किंवा प्राचार्य असतील. खरं तर आपलं काम शिकवणं नाहीये, तर आपल्याकडं आपलं काम आहे आपल्या लोकांकडनं, आपल्या स्टाफकडनं काम करून घेणं. आणि काम करून घ्यायचं असेल तर वेगवेगळ्या युक्त्या तुम्हाला वापराव्या लागतील. आणि ज्या वेळेला तुम्ही त्यात इन्व्हॉल्व्ह होणार त्यावेळेला निश्चितच आपल्या शाळेचा रिझल्ट जो आहे तो चांगला मिळणार. मी अधिक वेळ घेणार नाही, माझ्यानंतर रिजन सर पण बोलणार आहेत, पण फक्त मी आपल्याला कायद्याचा धाक दाखवणार नाही, कायदा सांगणार नाही, फक्त मी एवढंच सांगतो की ज्या पालकांनी आपल्यावर विश्वास ठेवून पालक म्हणून त्यांचे पाल्य आपल्या ताब्यात दिले तर ही आठ तासाची जबाबदारी आपली आहे. तर तो विश्वास तुम्हाला त्या मुलामध्ये किंवा मुलीमध्ये निर्माण करायचा आहे की जर कुठलीही चुकीची गोष्ट जर घडत असेल तर ती चुकीची गोष्ट त्याने एक तर घरी सांगितली.